अनेक घरांमध्ये खूप द्वंद्व माजलेलं असतं की सासू सासऱ्यांना घरात ठेवून घ्यायचं की नाही घ्यायचं. बऱ्याच घरांमध्ये सासू सासऱ्यांना वृद्धाश्रमात पाठवलं जातं. म्हणजे जे आईवडील तुम्हाला आयुष्यभर सांभाळतात, लहानाचं मोठं करतात, वाढवतात, ते आईवडील आपल्या मुलाचं लग्न झाल्यानंतर इतके दुरावतात का? म्हणजे त्यांना लगेच आपण इतकं दूर करायचं का? तर ही समस्या आजकाल सगळीकडे झालेली आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरात तुम्ही जर बघाल, काही विशिष्ट घरं सोडली तर लगेच सगळे म्हणू नका की आमच्या घरात काही असं नाही आहे. मी काही कोणाच्या वैयक्तिक घरामध्ये जाऊन बघत नाही आहे, परंतु एक माझं जे रिडिंग आहे ते मी सांगते की प्रत्येक घरामध्ये असं झालेलं आहे की म्हणजे सासू सासरे नकोच, आमचा दोघांचा राजाराणीचा संसार पाहिजे. अगदी मान्य आहे, तुम्ही तुमच्या राजाराणीचा संसार करूच शकता, सासू सासऱ्यांना घरात ठेवूनही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्या सासू सासऱ्यांना काय हवं असतं बरं? तुमच्याकडनं फक्त प्रेम हवं असतं. त्यांच्याकडनं कामं होत नसतात, जेवढी होतात तेवढी ते करतात आणि जे नाही होत तर ते नाही करू शकत. परंतु मी एक गंमत अशी पाहिलेली आहे बऱ्याच घरांमध्ये की बऱ्याच घरांमध्ये असं आहे की सासऱ्याला ठेवायला तयार नाही होत, सासूला ठेवायला तयार होतात. म्हणजे मी रिटायरमेंटनंतर म्हणजे अशा बऱ्याच घरांमध्ये मी असं दृश्य पाहिलेलं आहे की सासरा एकटाच राहतो बरं का बाहेर कुठेतरी, म्हणजे घर घेऊन म्हणा, भाड्याने म्हणा, आणि सासू, सून आणि मुलगा हे मात्र एकत्र राहतात. असं का? तर त्याचं कारण असं आहे की सासू थोडीफार तरी कामाला येते हे त्या सुनेलाही कळतं, मग ती त्या नवऱ्याला पटवते आणि मग ते दोघं मिळून सासूला ठेवायला तयार होतात. आणि ही गोष्ट खरंच खरी आहे की सासू ही सगळ्या परीने ॲडजस्टमेंट करायला तयार होते, जी ॲडजस्टमेंट पुरुषांना नाही जमत आहो, कारण त्यांना ते माहीतच नसतं, माहिती आहे का? म्हणजे ते त्यांना ते शक्य नाही होत. त्यांचा जो एक पुरुषी स्वभाव असतो त्याच्यामुळे त्यांना कोणाशी असं ॲडजस्ट करून जमणं नाही शक्य होत. त्यामुळे ते काय होतात, एकटे पडतात. आणि म्हणून बऱ्याच घरांमध्ये मी असं एक दृश्य पाहिलेलं आहे की ज्या घरांमध्ये सासू सासरे असतात ते सासरे शेवटी वेगळे राहतात एक, आणि सासू आणि मुलगा सून हे एकत्र राहतात. मग ती सासू त्या घरामध्ये सुनेला मदत करते, ती सासू त्या नातवंडांचे डबे भरणे, त्यांना कपडे करणे, त्यांचं सगळं जे काही आहे आवरणं प्राथमिक ते सगळं आवरते, पुन्हा घरातल्या सगळ्या स्वयंपाकात मदत करते, पुन्हा आवराआवरी करते. सून नोकरीवाली असेल तर ती येण्याच्या आत काहीतरी स्वयंपाक वगैरे करून ठेवते. अशा पद्धतीने सासूची मदत होत असते आणि ही गोष्ट खरी आहे. तर त्याच्यामुळे काय होतं की सासूच्या आणि सासूचा एक स्वभाव आणखीन असतो की ती ना ॲडजस्टमेंट तिला जमत असते. म्हणजे तिला समजतं की आपण ॲडजस्ट केलं पाहिजे, जर आपण ॲडजस्ट नाही केलं तर आपला टिकाव नाही लागणार हे तिला माहीत असतं. त्याच्यामुळे ती एक वेळ नवऱ्याबरोबर ॲडजस्ट नाही करणार, पण ती मुलाबरोबर आणि सुनेबरोबर मात्र ॲडजस्ट करून राहते. ही गोष्ट अगदी खरी आहे. आणि त्यामुळे ती मुलाच्या आणि सुनेच्या सोबत राहते. परंतु नवऱ्या लोकांचं तसं होत नाही. सासरे काय, सासरे ॲडजस्टमेंट करत नाहीत, त्यांना जमत नाही. म्हणजे घरातली काही छोटी मोठी कामं करणं, बाहेर जाऊन भाज्या आणणं, मुलांना शाळेत सोडणं, नातवंडांना, ह्या सगळ्या ज्या थोड्याफार गोष्टी असतात त्या सासऱ्यांनीसुद्धा करायला पाहिजे, त्या ते करत नाहीत. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, केलं तरीसुद्धा त्यांना ते फारसं जमत नाही. त्याच्यामुळे काय होतं की सासू जी असते ती घरामध्ये सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करते. ती वेळ आली की स्वयंपाकही करते, ती वेळ आली तर मुलांचा अभ्यासही घेते, ती वेळ आली तर मुलांना शाळेतही सोडते, वेळ आली तर ती मुलांना खाणं पिणं करून त्यांना झोपवूनही देते. आणि त्याचप्रमाणे मुलं म्हणजे मुलगा आणि सून जर बाहेर कुठे गेले तरी ती त्यांच्या मुलांना सांभाळते. ह्या सगळ्या गोष्टी सासू करते आणि तीही बिनबोभाट करते, कारण तिला म्हणजे ती ॲडजस्ट करून घेते ह्या सगळ्या गोष्टी, तिला असं काही वाटत नाही. तसं ते सगळं पुरुषांना जमत नाही, सासऱ्यांना जमत नाही. त्याच्यामुळे सासरे बऱ्याच घरामध्ये मी असे पाहिलेत की सासरे एकटे राहत असतात. किती सांगू आता तुम्हाला, आमचे जे काही कौटुंबिक फॅमिली फ्रेंड्स आहेत त्यांच्यामध्ये आम्हाला आश्चर्य वाटतं की ते दोघं नवरा बायको राहत असतात आणि काही दिवसांनी बघायला जावं तर तो सासरा एकटा राहत असतो, तो त्याचं त्याचं बनवून खात असतो आणि ती सासू मात्र एकीकडे राहत असते. आपण अगदी उदाहरण द्यायचं झालं तर आपण रवींद्र महाजनींचं उदाहरण घेऊया. रवींद्र महाजनी हे एकटे राहत होते. आता त्याच्या मागची कारणं बरीच वेगळी असतील, काय असतील त्याच्या खोलात आपल्याला जायचं नाही आहे, पण ते वेगळे राहत होते आणि गश्मीर सासू म्हणजे त्याची आई आणि त्याची बायको एकत्र राहत होते. तर ही अशा प्रकारची बरीच दृश्य बऱ्याच ठिकाणी समाजात बघायला मिळतात. प्रश्न असा पडतो की असं का होतं, म्हणजे सासऱ्यांच्या बाबतीत असं का होतं, का म्हणजे सासरे ॲडजस्ट करून घेत नाहीत की होत नाहीत, की त्यांचा इगो पॉईंट कुठे असतो म्हणून त्यांना ते जमत नाही. मला ह्या सगळ्या गोष्टींचं खूप एक कुतूहल आहे की असं नेमकं का होतं. तर त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने सासू ॲडजस्ट करून घेते त्या पद्धतीने सासरे ॲडजस्ट करून घेत नाहीत. सासऱ्यांना पहिल्यापासून सगळ्या गोष्टी हातामध्ये लागत असतात, त्याच्यामुळे त्यांना बाहेर जाऊन सगळं करणं हे अपमान वाटायला लागतो आणि तो अपमान वाटतो, त्यामुळे ते काय होतात की ते तयार होत नाहीत ह्या गोष्टीला. आणि मुख्य म्हणजे स्वभाव पण त्यांचा थोडासा विचित्र व्ह्युमजिकल असतो आणि खास करून जेव्हा ते नोकरीवरनं निवृत्त होतात त्यावेळेला त्यांचा थोडासा हा स्वभाव असा बनतो. तर त्याचं कारण काय आहे, तर त्याचं मेन कारण हे असतं की त्यांना तिथे जी सवय लागलेली असते ती सवय ते घरात आणू बघतात, पण ती सवय घरामध्ये नाही अहो ॲडजस्ट होत. आणि थोडाफार फरक हा सासरे लोकांनी करायला पाहिजे, पण ते ते करत नाहीत. आणि बाईची मुळातच टेंडन्सी अशी असते की समोर जी परिस्थिती येईल त्या परिस्थितीला थोडंसं ॲडजस्ट करून घेणं आणि त्या परिस्थितीशी ॲडजस्ट करून राहणं हे तिला जमतं. पण ज्या सासवांना ते जमत नाही त्या सासवाही त्या घराच्या बाहेर जातात. पण म्हणूनच ज्या सासूला टॅक्टफुली हे जमतं ती सासू त्या घरात टिकते आणि ज्यांना नाही जमत ते नाही टिकत. तर म्हणून काय होतं की मूळ मुद्दाच हा आहे माझा की सासूला घरी ठेवून घेतलं जातं, कारण त्या सासूचे बरेच फायदे मुलालाही कळतात आणि सुनेलाही कळतात, परंतु सासऱ्याचा मात्र कुठला फायदा त्यांना लक्षात येत नाही. कारण की किचनमध्ये ते काहीच करू शकत नाहीत, बाहेरचं ते काहीच करू शकत नाहीत, घरामध्ये नुसतंच बसायचं आणि बसलं तरी त्यांना सारखी भूक लागते, म्हणजे मग काहीतरी खायला द्यायचं. म्हणजे ह्या ज्या सगळ्या प्रकार आहेत ह्या प्रकारांना घरचे लोकं कंटाळतात. आणि त्यामुळे कसं आहे की ह्या उलट सासऱ्यांनी कसं वागायला पाहिजे की उलट स्वतःच काहीतरी नवीन बनवलं पाहिजे, त्यांनी स्वतःच काहीतरी नवीन बनवून घराच्या लोकांनासुद्धा खाऊ घातलं पाहिजे. अशीसुद्धा मी एक बघितलेली आहेत लोकं बरं का, करतात सासरे लोकं की नवीन काहीतरी असा छान पदार्थ, म्हणजे रिटायर झाल्यानंतर किंवा निवृत्त झाल्यानंतर आता काय करू बाबा, मी कंटाळलो बाबा, असं काहीतरी म्हणून नैराश्य आणण्यापेक्षा ते अशा पद्धतीने काहीतरी करतात. मग असे सासू सासरे सगळ्यांना आवडतात. आणि खरीच गोष्ट ना, जी लोकं आपल्याला आनंदी ठेवू शकतील अशा लोकांच्या सोबत राहणं केव्हाही कोणालाही आवडतं. त्याच्यामुळे सगळ्या तमाम सासऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी की जशी आपली बायको ॲडजस्ट करून सगळीकडे राहते. खूपदा अनेक घरामध्ये असं होतं की मुलाचं, सासूचं आणि सुनेचं खूप छान जुळत असतं, पटत असतं, परंतु सासरा आला की प्रॉब्लेम येतात. असं का होतं? तर ते त्यांच्या ॲडजस्टमेंट ते जमू नाही शकत, करू नाही शकत. त्यांच्या म्हणजे इतरांना कसं आपण वागायला हवं आहे त्याच्यात ते त्या साच्यात ते बसत नाहीत आणि त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. आणि म्हणून सगळ्या ठिकाणी सगळ्या सुनांना आणि मुलांना सासू हवी असते, आई हवी असते, पण सासरा किंवा वडील नको असतो. तर ह्या गोष्टीची दक्षता पुरुषांनी घ्यायला पाहिजे की काय नेमकं केलं म्हणजे आपण ह्या सगळ्यांना आपलेसं करून घेऊ शकू. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर मला असं वाटतं की घरामध्ये तुम्ही सगळ्यांनी राहणं काहीच प्रॉब्लेमॅटिक नाही आहे. अगदी आनंदाने तुम्ही सगळे छान राहू शकता. फक्त थोडासा बदल सासऱ्यांनी हा करायला हवा आणि तो बदल झाला की तुमचा संसार म्हणजे स्वर्गसुखाचा आनंद असणार आहे. फक्त एवढं तुम्ही करून बघा, नक्की यशस्वी व्हाल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत हे शेअर करा. नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन विषय घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईन. धन्यवाद.